जय श्रीराम, हर हर महादेव. मी सचिन पाटील. काही लोकांना कदाचित एक नवीन वाद आहे सुरू झालेला, त्याच्याबद्दल कल्पना नसेल. एक योग शिक्षक आहे, योग प्रशिक्षक आहे सोहेल अन्सारी नावाचा. आणि हा सोहेल अन्सारी काय करतोय तर महिलांना प्रशिक्षित करतोय. आणि महिलांना कशा पद्धतीनं प्रशिक्षित करतो, योग जेव्हा तो शिकवतो, जेव्हा तो योगाची आसनं शिकवतो तेव्हा तर तो त्यांच्या शरीराशी लगट करून, त्यांच्या अंगावर चढून, कधी त्यांना स्वतःच्या अंगावर चढून अशा पद्धतीचं तो प्रशिक्षण देत आहे. त्याचे व्हिडिओज, त्याचे फोटोज झपाट्याने व्हायरल झाले सगळीकडे आणि त्याच्यावर जोरदार टीका सुरू झाली. काही लोकांनी त्याची पाठराखण केली, काही लोकांनी त्याच्यावर जबरदस्त टीका केली. आणि या टीका करण्यात सर्वात अग्रेसर जो आहे तो हिंदू किंवा हिंदुत्ववादी समाज हा अग्रेसर आहे की आपल्या महिलांना कशा पद्धतीने हा योग शिकवतोय आणि मुसलमानांमध्ये योग ही संकल्पनाच नाही, ते योगच मानत नाहीत, मग हा कसा काय शिकवतोय, आपल्या महिलांना हात कसा लावतोय, आपल्या स्त्रियांना, अशा पद्धतीची एकंदरीत ही टीका सुरू आहे. ही टीका सुरू असताना मला कुठेतरी असं वाटतंय, कुठेतरी काय मला 100% असं वाटतंय की ही टीका एकांगी आहे. मी प्रखर हिंदुत्ववादी आहे, माझ्यासारखा हिंदुत्ववादी माझ्यासमोर मी आजपर्यंत दुसरा कोणी पाहिला नाही. मी हे छातीत ठोक सांगू शकतो, माझी धर्मावरची निष्ठा हे इतरांपेक्षा, त्या बाजार बुणग्यांपेक्षा खूप जास्त आहे, जे कुठलीही गोष्ट झाली तर मुसलमानांचा पंचिंग बॅगसारखा उपयोग करतात. मी खरा हिंदुत्ववादी आहे आणि मी हे सार्थ अभिमानाने सांगतो. पण अशा पद्धतीची पुचाट टीका ही जी चालू आहे सोहेल अन्सारीवर, हे करण्याचा आपल्याला अधिकार आहे का? आपलंच नाणं खोटं आहे आणि त्याच्या खाली पडणाऱ्या, म्हणजे योग शिकत असताना त्याच्या खाली जाणाऱ्या ह्या स्त्रियाही आपल्याच आहेत. हे करत असताना नसता शहाणपणा करत, हे जे ही म्हणजे हे फक्त केवळ याच प्रकारात नाही तर अनेक प्रकारात, लव जिहादच्या प्रकारांमध्ये सुद्धा मी बऱ्याचदा बघतोय की ओढून ताडून आम्हाला मुली परत आणायच्या असतात. ती 2 दिवसासाठी येते, तिला समजून सांगितलं तर खूप जास्त शक्ती तिथे ओतल्या जाते आणि परत ती 8 दिवसानंतर परत ती त्या मुलासोबत निघून जाते. हे करण्यात काय मजा येते आहे मला हे समजत नाही. बेसिक गोष्ट काय आहे, मूळ गोष्ट काय आहे, त्या मूळ गोष्टीकडे आपण लक्ष देतोय का? अशा पद्धतीने कित्येक सोहेल अन्सारी समाजामध्ये आहेत आणि तो केवळ Musalman आहे म्हणून त्याने आपल्या स्त्रियांना हात लावू नये, किंवा त्या केवळ हिंदू स्त्रिया आहेत. बरेच लोक म्हणतात त्या हिंदूच आहेत कशावरून, तर ते 100% हिंदूच आहेत. मुस्लिमांच्या मुली, मुस्लिमांच्या बायका असे विचित्र चाळे करताना मी सहसा बघितल्या नाही. तुम्ही बॉलिवूडमध्ये बघा किंवा तुम्ही कुठल्या इंडस्ट्रीमध्ये बघा, सर्वात कमी मुस्लिम स्त्रिया असतात. त्यांना स्त्री स्वातंत्र्य नाही आहे, त्यांना हिजाबमध्ये ठेवलं तर बुरख्या, तो नंतरचा विषय आहे. पण त्यांना स्वातंत्र्य असलं तरी असले चाळे, असले धंदे त्यांच्या महिला करताना फार कमी दिसतात. हेही तितकीच खरी गोष्ट आहे, 100% खरी गोष्ट आहे. तर हे करत असताना ज्याही त्या महिला तिथे दिसत आहेत तर त्या केवळ हिंदू आहेत आणि हा Musalman आहे. आणि तो जर का हिंदू असता आणि त्याने अशा पद्धतीने अंगाशी लगट करून जर का अशा पद्धतीने प्रशिक्षण दिलं असतं तर तुम्हाला चाललं असतं का? तर बहुतेक लोकांना ते चाललं असतं योगाच्या नावाखाली. कारण की योग ही संकल्पना काय आहे याच्याबद्दलच मी जसं म्हणतो की आपल्याला बेसिकमध्येच आपला लोचा आहे, बेसिकमध्येच आपली गडबड आहे. सर्वप्रथम त्या ज्या महिला तिथे जात आहेत त्या योग शिकण्यासाठी जात आहेत आणि तो जो शिकवतो तो योग आहे, ज्याला आपण योगा असं म्हणतो आजकाल. का असं म्हणतात मला त्याला काय grammatical reason behind that I don't know why exactly, what is the exactly reason behind that. We always say अर्जुनच्या ऐवजी आपण अर्जुना शब्द वापरतो, कृष्णाच्या ऐवजी आपण कृष्णा शब्द वापरतो. कृष्ण म्हणजे कृष्ण, कृष्णा म्हणजे कृष्णाची बहीण म्हणजे द्रौपदी, तिला कृष्णा म्हणायचे. पण जेव्हा आपण इंग्लिशमध्ये बोलायला जातो तेव्हा कृष्णा म्हणतो, अर्जुना म्हणतो. हे याचं काय मागं, याचं काय लॉजिक आहे, ह्याच्या मागं काय पर्टिक्युलर ग्रॅमॅटिकल रिझन आहे, मला अजून आजपर्यंत मी बघितलं, MA English झालो मी, पण त्याच्या मागचं काही पर्टिक्युलर रिझन मला दिसलं नाही. अर्थाचे अनर्थ करतो आपण, स्त्रीलिंगीचं पुल्लिंगी होऊन जातं तरीसुद्धा आपल्याला ते योगचं योगा करायचं आहे. तो योगा हा शब्द नाही आहे, तो योग हाच शब्द आहे सर्वप्रथम. इथून तर आपली सुरुवात आहे. दुसरी गोष्ट म्हणजे सोहेल अन्सारी शिकवतोय तो योग नाही आहे मित्रांनो, आणि पतंजली योग तर नाहीच नाही. खूप लोकांनी तिथं कमेंटमध्ये टाकलं की रामदेव बाबा आहेत, अमुक शास्त्री आहेत, डमुक गुरुजी आहेत, त्यांच्याकडे जाऊन योग शिकायचं सोडून या मुसलमानाकडे XYZ कडे जाऊन हे ते शिकत आहेत. तर सर्वात प्रथम रामदेव बाबा शिकवतात तो सुद्धा योग आहे का? रामदेव बाबा जे सांगतात ते आयुर्वेद आहे आणि ते शिकवतात तो योग आहे. माझ्याशी कुठल्याही मोठ्या शास्त्रार्थ्याने येऊन बसावं आणि या विषयावर चर्चा करावी. अथ योग अनुशासनम सांगणारी हे जे पतंजली योग ज्याला म्हटलेलं आहे, या पतंजलीच्या नावाने हे जे योग शिकवला जातो, पतंजली योगा ही जी ही अष्टांग मार्ग सांगितलेले आहेत, म्हणजे यम आहे, नियम आहे, प्रत्याहार आहे, आसन आहे, प्राणायाम आहे, ध्यान आहे, धारणा आहे आणि समाधी आहे. यामधलं केवळ एकच अंग आहे आसन, केवळ एकच अंग. आणि पतंजली योगामध्ये हे जे आसनं ही जी करत आहेत, जी आज आपण जे वेडेवाकडे हातपाय करून याच्यात ते घालायचं, त्याच्यात ते घालायचं, यांना याच्या बोकांडी बसायचं, त्यांना त्याच्या बोकांडी बसायचं, हा जो प्रकार चाललेला आहे हा पतंजली योगाशी निगडीत नाही. पतंजली योगामध्ये सुखासन येतं, मोजके मोडून म्हणजे मोजून त्याच्यामध्ये आपण शोधून शोधून आपण जास्तीत जास्त 6 आसनं संपूर्ण दर्शनशास्त्रामध्ये आपण शोधू शकतो पतंजली योग दर्शनामध्ये. त्याच्या व्यतिरिक्त कुठला आसन नाही. मग ही जी आसनं आलेली आहेत ते आपल्या संस्कृतीचा भाग नाही का? 100% आहे, पण तो लययोगाचा भाग आहे. कुंडलिनी योग किंवा हठयोग ज्याला म्हटले जाते, म्हणजे त्राटक असेल, बस्ती असेल, नवली असेल किंवा इतर जे षटकर्म केल्यानंतर शरीर आणि मन शुद्ध झाल्यानंतर पुढची प्रक्रिया म्हणून जेव्हा घेरण संहितेमध्ये दिलेली 84 आसनं, कशातली घेरण संहितेतली 84 आसनं जेव्हा सिद्ध केल्या जातात त्याला हठयोग म्हटलं जातं. आणि लययोग हठयोग याच्यामध्ये हे 84 आसनं येतात. हा पतंजली योगाचा भाग नाही आहे, माझ्या माहितीत तरी नाहीच आहे. याच्यावर कुणीही कितीही कुणीही माझ्याशी चर्चा करू शकतो. तर हे घेरण संहितेतली आसनं जी आहेत, जी लययोगाशी संबंधित आहेत, कुंडलिनी योगाशी संबंधित आहेत, त्याच्यामध्ये हठयोगाशी त्या गोष्टी संबंधित आहेत, ह्या पतंजली योगाचा हा भाग नाही आहे. आणि ह्या लययोगाशी संबंधित असलेल्या याच्यातला फक्त एकच भाग आहे आसनं म्हणजे. मग संपूर्ण जो लययोग आहे, ती कुंडलिनी शक्ती, त्याच्याबद्दल ती कुंडलिनी शक्ती जागृत करण्यासाठी असलेल्या वेगवेगळ्या क्रिया, त्यामध्ये त्रिबंध आहेत, त्या सगळ्या गोष्टी, त्या इतर गोष्टी कुठे आहेत? षटकर्म आहेत, त्रिबंध आहेत, त्या कुठे आहेत?
हे जेही आज योगच्या नावाने हे जे मार्केटिंग चाललेलं आहे, हे जे बाजार बसवलेलं आहे, हे सगळीच लोकं, हे सगळी बाजारबुणगी हे शिकवतात, हे योग आहे का? आणि तिथे जाणाऱ्या मुली हे योग शिकण्यासाठी तिथे जात आहेत का? झुंबाचे क्लासेस ज्या पद्धतीने असतात, जिम ज्या पद्धतीने असते किंवा इतरचे क्लासेस जे पार्लर वगैरेचे क्लासेस मुली करतात किंवा इतर प्रोफेशनल क्लासेस किंवा चंगळवादी दृष्टिकोनातून पबमध्ये जाणे, पार्टी करणे, डिस्कोथेकला जाणे, यातलाच एक भाग आहे हा आजकालचा आधुनिक योग. याचा आपल्या संस्कृतीसोबत, याचा आपल्या परंपरेसोबत काडीचाही संबंध नाही, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. आणि तो जे छाताड्यावर बसून जे शिकवतोय तो तर योग नाहीच नाही आणि ते आसनंसुद्धा नाही. अशा पद्धतीने कुठेही आसनं शिकवण्याची पद्धत नाही आहे. त्याच्यामुळे त्याला योग म्हणणे बंद करा आधी, सर्वात आधी. तो योग नाही आहे. त्याला फार फार तर तुम्ही स्ट्रेचिंग एक्सरसाइजेस म्हणा, कॅलिस्थेनिक्स म्हणा किंवा इतर कुठलं तरी मॉडर्न कुठलं तरी नाव द्या, तो योग नाही आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट आपण हे लक्षात घेतलं पाहिजे. मला एक कळत नाही की ह्या ज्याही महिला आहेत, म्हणजे शिल्पा शेट्टी सांगती आहे चिकन खाताना की मी योगा करते म्हणून फिट आहे, मग योगा करते इसलिए फिट हूँ. तू योगा करतेस का? तू जे करतेस ते योग आहे का? योगामधल्या यम नियम कुठे आहेत? यम नियमांचा अर्थ काय आहे? त्यामध्ये ज्याही गोष्टी येतात ते सत्य आहे, अहिंसा आहे, अपरिग्रह आहे. यामध्ये जी अहिंसा आहे त्या अहिंसेची सुरुवात कुठून आहे? कुठल्याही प्राण्याला मारून खाणे हा यम नियमांमध्ये न बसणारी भाग आहे. म्हणजे घेरण संहितेनुसार जर का आपण बघितलं किंवा हठयोगामध्ये जर का आपण बघितलं तर अष्टांग मार्गाच्या ऐवजी षष्टांग मार्ग वापरतात. षष्टांग मार्ग का वापरतात? कारण की यम नियम ते अष्टांग मार्गामधले घेतच नाहीत, कारण की यम नियमाशिवाय तुम्ही कुठलाही योग सिद्ध करू शकत नाही अशी धारणा हठयोगाची आहे, म्हणून ते यम नियम ते घेतच नाहीत. ते तुमच्यात असलेच पाहिजेत, ते गृहीतच धरून चालतात, म्हणून ते यम नियम न घेता ते षष्टांग मार्ग वापरतात, अष्टांग मार्ग हा शब्द वापरण्याच्या ऐवजी. म्हणजे शाकाहारापासून सत्य असो, अपरिग्रह असो किंवा इतरही सगळ्या गोष्टी ज्या आहेत, शौच असो, ईश्वर प्रणिधान असो, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या मुळातच तुमच्या ठिकाणी असल्या पाहिजेत. म्हणजे तुम्ही कुठेतरी योग शिकत आहात, तुम्ही योगाची साधना करत आहात, हा त्याचा अर्थ होतो. हे मांसाहार करणारी, दारू पिणारी ही चंगळवादी पिढी जेव्हा हातपाय वाकडे करायला आणि एखाद्याला बोकांडी बसून घ्यायला एखाद्याच्या कार्यक्रमात, एखाद्या प्रोग्राममध्ये जातात आणि त्या प्रोग्रामचा भाग होतात, झुंबा क्लासेस सारखं, त्याला तुम्ही योग म्हणता. आपल्याला लाज कशी वाटत नाही? त्यांच्यावर टीका करताना आपल्याला स्वतः आपल्या संस्कृतीचं माहिती आहे का? आपल्याला आपल्या संस्कृतीचं ज्ञान आहे का? काही दिवसांपूर्वी एका योग प्रशिक्षकाला मी जेव्हा विचारलं होतं की तुम्ही योग प्रशिक्षक आहात का, तो म्हटला हो. म्हटलं अच्छा, तुम्ही कुठला योग शिकवता? म्हणजे योग कुठला असतो? योग एकच असतो. इथून जर का आमची सुरुवात आहे योग प्रशिक्षकांची, त्यांना सर्टिफिकेट मिळालेले आहेत, मोठमोठे त्यांच्याकडे क्लासेस आहेत, त्यांच्याकडे लोक येतात, हातपाय वाकडी करतात आणि त्याला ते योग समजतात. तर बाळांनो, हा योग नाही आहे. मी जसं सांगितलं, मी आवाहन करतो कुठल्याही मायकलालने येऊन माझ्याशी या विषयावर चर्चा करावी की हा योग आहे का? आपण आपल्या तरुणांना, आपल्या पिढीला आपण आपल्या धर्माचं यथोचित ज्ञान देतोय का? हाच प्रकार लव जिहादमध्ये मी बघायला मला मिळतोय अलीकडे बऱ्याचदा की मुली येत आहेत, मुस्लिम मुलासोबत लग्न करत आहेत, त्यासोबत पळून जायचं प्लॅनिंग करत आहेत. मगरपट्ट्यामध्ये एक प्रकार घडला होता, जेव्हा आम्ही एक केस बघितली होती की एक मुलगी मुस्लिम तरुणाच्या तिच्या सिनियरच्या प्रेमात पडलेली आहे आणि शहाणपणा करायला नसतं तोंड खुपसायला तिथं आमची पोरं गेलीत आणि त्यांची आई म्हणते, अरे मला प्रॉब्लेम नाही, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे, आम्हाला मुस्लिम मुलाला द्यायला प्रॉब्लेम नाही, तुमचा काय बापात जात आहे? हाच प्रश्न माझा आहे की तुमच्या बापाचं काय जातं? अरे आपली पिढी कमी होती आहे. वरून एक सल्ला असते आपल्याला की हिंदूंनो संख्या वाढवा, संख्या वाढवा, मुसलमानांची संख्या. अरे तुमची स्वतःची लेकरं तुमच्या म्हटल्यानं ऐकत नाही आहेत आणि पाच पाच जन्माला घालून कोणाच्या बोकांडी बसवायची आहे? अरे जी आहेत त्यांना धर्म माहिती नाही आहे, त्यांचे आईवडील चंगळवादी आहेत, त्यांच्या आईवडिलांनी त्यांच्या मुलांना धर्म शिकवला नाही, त्यांना स्वतःच्या धर्माचं ज्ञान नाही आहे. इस्लाम शिकवा, इस्लाम शिकवाचं भूत आमच्या डोक्यावर बसलेलं आहे. स्वधर्म शिकवा असं कोणीही कुठेही बोलताना दिसत नाही. आज आमच्या मुलींना योग म्हणजे नेमकं काय असतं, यम नियम काय असतात याची माहिती नाही आहे आणि म्हणून ते एखाद्या सोहेलला, एखाद्या साहिलला, एखाद्या अब्दुलला स्वतःच्या छताळ्यावर बसून घेत आहेत आणि तुम्ही म्हणताय की त्या सोहेल, साहिल आणि त्या अब्दुलचं चुकलेलं आहे. पंचरवाल्यासोबत तुमची क्वालिफाईड मुलगी पळून जाते, ही तिची चूक आहे का? आपण स्वतः आत्मपरीक्षण कधी करणार आहात? आणि मी म्हणतो की ह्या सोहेल अन्सारीला माझा पाठिंबा 100%, 200% पाठिंबा. असे हजार सोहेल अन्सारी बनले पाहिजे नाही, अशा हजार आपल्या महिलांनी त्यांना बोकांडी बसवलं पाहिजे. आपला हिंदू समाज निद्रस्त आहे, त्याला जागी करायचं सोडून त्या सोहेल अन्सारीच्या डोक्यावर खापरं फोडून आपण कधी बंद करणार आहोत? तुमचं नाणं खोटं आहे. चाल्यानं तुमची पोरं अंगाला भस्म लावून हिंडतात, भगवे कपडे घालून, आणि त्यांच्या आपल्या पोरी त्यांच्या जर का खाली पडत असेल तर लाज वाटायला पाहिजे आपल्याला. खास करून मी ब्राह्मण समाजाबद्दल बोलत असतो की 40-40 वर्षाचे तुमचे संटी फिरतात आणि तुमच्या पुरी काय तर सुधारणावादाच्या नावाखाली, पुरोगामित्वाच्या नावाखाली वेगवेगळ्या जातीमध्ये तुम्ही देत आहात. स्वतःचं वर्ण तुम्हाला जपता येत नाही, स्वतःची जात तुम्हाला जपता येत नाही आणि तुम्ही धर्म जपायच्या गोष्टी करता आहात. माझे बोलणं तुम्हाला जातीवादी वाटेल, पण मला आज असं वाटते की प्रत्येकाने स्वतःची अस्मिता, स्वतःचा कुळाचार, स्वतःचा कुळधर्म, स्वतःचं दैवत, स्वतःचं आचरण ह्या गोष्टी स्वतः जपणं गरजेचं आहे. स्वतःच्या घरापासून ह्या गोष्टींची सुरुवात झाली पाहिजे. मोकळी विचारसरणी, धर्मामधली फ्लेक्झिबिलिटीच्या नावाखाली जे धिंगाणे आपण आज धर्मामध्ये घालत आहोत आणि आपण सोहेलच्या डोक्यावर खापरं फोडत आहोत. सोहेल तर सोहेलचं काम करणार आहे, विंचू हा दंशच करणार आहे, पण त्याला देव्हाऱ्यापाशी येईपर्यंत तुम्ही झोपताय का? तेथे पैजारीचे काम अधमाशी ते अधम, स्वतःच्या घरापर्यंत येईपर्यंत तुम्ही झोपलेले असता का? हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आणि स्वतःच्या घरापर्यंत येईपर्यंत याचा अर्थ असा नाही की आपल्याला समाजात जाऊन जाऊन यांना शोधायचं आणि यांना विरोध करायचा आहे. तर स्वतःच्या लोकांना एक साधा विषय आहे की एक दगड काचेवर मारल्यानंतर काच फुटते, पण तोच दगड जर का आपण किल्ल्याच्या भिंतीवर मारला तर किल्ल्याची भिंत फुटत नाही. याचा अर्थ काच ठिसूळ आहे, दगडाचा त्याच्यात दोष नाही आहे. आज हिंदू समाज ठिसूळ आहे. आज हिंदू समाजामध्ये स्वधर्माबद्दलची जागृती कमी आहे, स्वधर्मावरची निष्ठा कमी आहे. हेच कारण आहे की कोणता तरी सोहेल येऊन तुमच्या आई बहिणींच्या बोकांडी बसतोय. हे कारण नाही आहे की बाबा तो सोहेल बदमाश आहे. काच काचाचं काम करणार आहे, दगड दगडाचं काम करणार आहे. तुम्हाला काच बनायचं आहे की किल्ल्याची भिंत बनायचं आहे हे आपण आपण स्वतः ठरवलं पाहिजे. दुसऱ्याची रेघ छोटी करण्याच्या ऐवजी आपली रेघ वाढवावी हा विचारही आमच्या मनाला स्पर्शून जात नाही. स्वतःच्या धर्माचे स्वतः आपण अर्थ शोधावे, तरुणांमध्ये त्याबद्दलची जागृती निर्माण करावी, तशा पद्धतीचे व्याख्याते आपल्या समाजामध्ये निर्माण व्हावे, तशा पद्धतीचं लिटरेचर आपल्या समाजामध्ये निर्माण व्हावं, याच्याकडे आमचं काडीचंही लक्ष नाही आहे. याच्यावर आपल्याकडे काय पर्याय आहे, आपण काय करू शकतो? तर आपण आपल्या मुलींना शिकू शकतो, आपण आपल्या मुलींना सांगू शकतो, आपण त्यांना मार्गदर्शन करू शकतो. हे आधुनिकतेच्या चंगळवादाच्या नावाखाली हे जी समाजामध्ये हे जे बरबटलेला हा जो नवीन नवीन प्रकार आपल्या समाजामध्ये येत आहे त्याच्यापासून आपण जागृतीच्या द्वारे त्यांना दूर ठेवू शकतो. मारून झोडून दडपून आणि सोहेलला आम्ही हे करणार त्याला विरोध करून, आज तर आपल्या तरुणींची मानसिकता अशी झालेली आहे की तुम्ही त्यांना ज्या गोष्टीसाठी विरोध कराल त्या आधी जाऊन करतील. या सोहेलला तुम्ही जितका विरोध करणार ना, आपल्या समाजामध्ये मी अशा मुली बघितलेल्या आहेत की माझ्या कित्येक हिंदुत्ववादी मित्र आहेत, समर्थक आहेत, ज्यांच्या मुली, ज्यांच्या भाच्या, ज्यांच्या पुतण्या त्यांच्या म्हटल्यानं ऐकत नाहीत. तुम्ही काय दुसऱ्याला शिकवण्याच्या अगरबत्त्या लावताय? अरे आपल्या समाजात अशा मुली आहेत आज की तुम्ही जर का सोहेलला विरोध केला ते शोधून जातील आणि त्याच्याकडे योगा शिकतील. मग त्या तशी त्यांची मानसिकता का झालेली आहे, त्या तितक्या पद्धतीच्या तितक्या प्रतीचे विद्रोही का झालेले आहेत, त्याला आपण दोषी आहोत. आधुनिकतेच्या नावाखाली आपण जेही आतापर्यंत रंग उधळलेले आहेत, आपण जो आपल्या समाजाला धर्मापासून तोडलेला आहे याची सुरुवात आपल्यापासून, आपल्या मायबापांपासून झालेली आहे. एका ठिकाणी एका गावामध्ये माझं व्याख्यान सुरू असताना मी एक प्रश्न विचारला की तुम्ही कधीही तुमच्या मुलांच्या हातामध्ये गाथा दिली का, तुम्ही कधीही ज्ञानेश्वरी दिली का, कधी त्याला कीर्तनाला बसवण्याचा प्रयत्न केला का? तर उत्तर एकही म्हाताऱ्याने छाती ठोक सांगितलं नाही की मी माझ्या मुलाच्या हातात गाथा आणि ज्ञानेश्वरी दिली. ज्ञानेश्वरीमध्ये योगाबद्दल प्रचंड माहिती आहे, योग नेमका काय आहे, कशा पद्धतीचा असतो, त्यामध्ये त्रिबंधांची माहिती आहे, लयोगाची माहिती आहे. आम्ही कधी आमच्या मुलांच्या हातामध्ये ज्ञानेश्वरी दिली का, हा माझा प्रश्न आहे. आम्ही त्यांना काय शिकवलं, पैसा कमवायला शिकवलं, धंदा करायला शिकवलं, पैसा कमवायला शिकवलं, चंगळवाद शिकवला आणि नंतर मग त्यांनी आमच्या ढुंगणावर लाथा मारून आम्हाला वृद्धाश्रमात टाकलं तर आम्ही बोंबलत बसलो, अरे आमचा मुलगा वाईट निघाला. अरे शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी, तुमचं बीज तरी शुद्ध होतं का? स्वतः तुम्ही धर्मपरान्मुख झालात, तुम्ही धर्मापासून लांब गेलात, तुम्ही तुमच्या गायी खाटकाला विकल्यात आणि तुम्ही काय तुमच्या मुलाकडून अपेक्षा करता की त्यांनी तुम्हाला वागवलं पाहिजे? म्हाताऱ्यांनी स्वतः आत्मपरीक्षण करणं गरजेचं आहे, आपणही आत्मपरीक्षण करणं गरजेचं आहे की आजच्या तरुणी, आजचे तरुण आपल्या धर्मापासून लांब का जात आहेत, त्याला कारणीभूत फक्त आपणच आहोत. कुठला सोहेल किंवा कुठला अब्दुल त्याला कारणीभूत नाहीये. हे आत्मपरीक्षण होणं गरजेचं आहे. त्या सोहेलला माझ्या शुभेच्छा आहेत, त्याने अजूनही आमच्या मुली वाटवाव्यात जोपर्यंत आमच्या समाजाला अक्कल येणार नाही, जोपर्यंत आम्ही आमची जबाबदारी स्वतः घेणार नाही. मोदी आहे तो मुमकिन आहे, जोपर्यंत आम्ही बोंबलत बसणार नाही, जोपर्यंत आम्ही आमचे डोळे कान नाक उघडे ठेवणार नाही, अष्टावधान आम्ही जागृत असणार नाही, आमच्या मुली काय करतात त्याच्यावर आमचं लक्ष असणार नाही, आम्ही आमच्या धर्माचं पालन करणार नाही, पाखंडाचं खंडन करणार नाही, प्रत्येकजण स्वतः त्याच्या धर्माची जबाबदारी उचलणार नाही, तोपर्यंत ह्या अशाच गोष्टी घडत राहत, अशाच गोष्टी घडत राहतील आणि यालाच कलयुग म्हटलेलं आहे. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.